Good morning friend, Shri Swami Samarth मित्रांनो. तर बरेच दिवस झालं, ए गोबऱ्या, हे बघा लगेच गोबऱ्या लगेच टवकारतोच. तर मित्रांनो, बरेच दिवस झालं आपण आता ब्लॉग केला नव्हता, तर म्हणलं आज जरा ब्लॉगिंग करूया, कारण काय दुसऱ्या कामानिमित्त असल्यामुळे काय ब्लॉग करताच आलं नाही हो. <clears throat> आणि क्रेशर पण गेलो नव्हतं, तर म्हणलं आज जरा आज खेप आले तर आपण जाऊया. आज बरेच लांब जायचं आपल्याला खेपाला. तर जसं जसं पुढे जाईल तसं तसं ब्लॉगिंगमध्ये तुम्हाला समजत जाईल की लोकेशन कोणतं आहे आणि त्या लोकेशनच्या आसपास कोण असतील तर त्यांनी नक्कीच आपल्याला कमेंटद्वारे सांगा की लोकेशन कोणतं आहे, काय आहे. तर मित्रांनो, आपण आता ह्याचं ह्याचं म्हणजे कसं क्रेशरचं आपण ब्लॉगिंग वगैरे तयार करतोयच, पण आता काय ठरवलंय की बाहेर जाऊन ब्लॉगिंग करायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आपण व्हिडिओ करतोय सोशल मीडियावर किंवा ब्लॉग करतोय किंवा इंस्टावर पण आपण व्हिडिओ असतात, पण हे सगळं करता करता आपलं जे मूळ काम आहे म्हणजे आपलं जे उत्पन्न आहे, माझ्या गाड्या असू देत किंवा माझ्या बाहेरच्या म्हणजे गुजरातला वगैरे गाड्या जाणाऱ्या असू देत मोठ्या, हे जे हे काम करत करत मी हे काम करतो महत्त्वाचं मित्रांनो. त्यामुळं जरी कोण करणार असेल असं सोशल मीडियावर जर कोण काम करणार असेल किंवा काय व्हिडिओ वगैरे बनवणार असेल तर आपलं मुळात जे काम आहे ते सोडू नका मित्रांनो, ते करत करत करा. म्हणजे कसं आहे, आपलं आपलं जे मुळाचं काम आहे, आपल्याला जे ज्या कामानं इथवर आणलंय ते काम कधी सोडायचं नाही, मग नंतर काय असेल ते. तर मित्रांनो, आपण बाहेर जाऊन सुद्धा आता व्हिडिओ करणार आहोत, म्हणजे कारण काय ब्लॉग वगैरे बनवणार आहे. मित्रांनो, फायनली आपण आलोय क्रेशरवरती. तर आता आपण क्रेशरची जरा थोडक्यात माहिती देणार आहे मित्रांनो. का ज्याच्यात कोणाला माहिती नसेल त्यांच्यासाठी ठीक आहे, पण आता माहिती असणाऱ्यांसाठी काय प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो, हे समोर जे ढीग दिसतोय तो बांधकामसाठी आहे आणि असं प्रत्येक बेल्ट असतात, दगड फोडला की प्रत्येक बेल्ट म्हणून शिफ्ट होऊन मटेरियल ही खडी बांधकामसाठी म्हणजे गेल्या सॉरी स्लॅबसाठी असे ढीग पडतात. प्रत्येक बेल्ट म्हणून प्रत्येक मला वाटतं ह्यो जे आता गेलं ते विटासाठी, ही बांधकामसाठी मटेरियल आहे मित्रांनो. आपली जानुडीत आहे ते बांधकामचं मटेरियल पडत आहे मित्रांनो. आणि बरेच काय असं प्रत्येक वेळा ही विटासाठी तयार होतं इथं मित्रांनो. ही आपल्या स्लॅबची खडी, ह्या स्लॅबच्या खा खडीचा दग म्हणजे खडीचा ढीग लागलेला आहे इथं आणि खण आहे मित्रांनो. तर असे प्रत्येक वेगवेगळं असं मला शिफ्टिंग होऊन खाली पडत असते. तर मित्रांनो, चला आता आपण गाडी भरून निघालोय खाली करायच्या दिशेनं. तर आता पुढं जसं जसं जाईल तसं तुम्हाला लोकेशन कळत जाईल. तर मित्रांनो, त्या लोकेशनचं किंवा आसपासचं कोण असेल तर कमेंटद्वारे नक्कीच आम्हाला सांगा की लोकेशन कोणतं आहे, काय आहे.
तर मित्रांनो, आपण आता गाडी खाली करून निघालोय, पण गाडी खाली करताना ब्लॉग आपण करू शकलो नाही, तर काही अडचणी होत्या, प्रॉब्लेम होता, त्यामुळे करू शकलो नाही मित्रांनो. तर आपलं नेक्स्ट ब्लॉगसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, comment करा, शेअर करा.